दोन हजार पंचवीसच्या जून महिन्यामध्ये गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा वाहतूक शाखा ने अल्पवयीन वाहनचालकांवर एकूण चौदा वाहनचालकांवर कारवाई केली असून त्यांच्या त्यां त्यांना सत्तर हजार रुपयाचा दंड केलेला आहे. त्याचप्रमाणे रहदारीचा अडथळा या कलमाखाली कलम एकशे बावीसनुसार पस्तीसशे तेरा वाहनचालकांना सतरा लाख छप्पन हजार पाचशे रुपयाचा दंड आकारण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सीट बेल्ट न परिधान करणे वाहन चालवताना अशा पाचशे बहात्तर वाहनचालकांना एकूण पाच लाख बहात्तर हजार रुपयाचा दंड केलेला आहे. तसेच वा टू व्हीलर चालवताना हेल्मेट परिधान न करणे यासाठी पाचशे एकूण पाचशे शहाण्णव वाहनचालकांना पाच लाख शहाण्णव हजाराचा दंड केलेला आहे. त्याचप्रमाणे सिग्नल जम्पिंग करणाऱ्या वाहनचालकांना एक लाख सात हजार सत्तावन्न वाहनचालकांना दंड केलेला आहे. त्यामध्ये आठ लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे रुपयाचा दंड केलेला आहे. त्याचप्रमाणे वन वे नो एंट्री यातून वाहन चालवणारे एकूण नऊशे पंचवीस वाहनचालकांना चार लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे रुपयाचा दंड करण्यात आलेला आहे.
एकूण आकडा किती आहे सर?
एकूण जून महिन्यामध्ये या वाहतुकीच्या नियम मोडणाऱ्या वाहनचालकांवर एकूण त्रे एकूण त्रेचाळीस लाख एकावन्न हजार पाचशे रुपयाचा एकूण दंड आकारण्यात आलेला आहे.